मिरज कृष्णा रोडवर असलेल्या गोसावी गल्लीत राहणारा 2.5 वर्षीय वेदांत विकास गोसावी या बालकाचा अंड्याचा ट्रे घेऊन जाणाऱ्या MH 09 CU 2629 या क्रमांकाच्या टेम्पोने धडक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झालाय. घटनास्थळी टेम्पोवर जमावाने दगडफेक केली. वाहना चालकास पोलिसांनी ताब्यात घेतले असून मिरज गांधी चौकी पोलिसात अपघाताची नोंद झाली आहे. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की विकास गोसावी हे आपली MH 10 BM 0537 या क्रमांकाची कार घेऊन सासूरवाडी जयसिंगपूरला गेले होते. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी व 2.5 वर्षाचा वेदांत व त्याची आजी होती. जयसिंगपूर येथून मिरज कृष्णाघाट रोडवरील गोसावी गल्लीतील घराकडे आले. गाडीतून पत्नी उतरली, तसेच वेदांतही गाडीतून उतरला. त्याचवेळी अचानक अंड्याचा ट्रे घेऊन येणारा टेम्पो वेदांत याला धडक दिला. वेदांत याला जोराची धडक बसल्याने तो जागीच पडला. त्याला घेण्यासाठी वेदांतचे वडील, आई, आजी लगेच आली, परंतु वेदांत हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. छोटासा जीव तेथेच निपचिप झाला होता. वडील, आई, आजी आणि नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. वेदांत हा सर्वांचा लाडका होता, अतिशय खेळकर होता. वेदांत याला 5 काका आहेत. पाचही काकांना मुलीच आहेत. यामध्ये हा वेदांत सर्वच काकांचा लाडका होता. त्याचे सर्वच जण लाड करीत होते. त्याची लहान बहीण वेदिका ही सर्वांना वेदांत कुठं आहे असे विचारत होते. गोसावी कुटुंबियावर दुःखाचे सावट होते. नियतीने वेदांत याचा घरासमोरच बळी घेतल्याने नातेवाईकांनी आक्रोश केला होता. घटनास्थळी प्रचंड जमाव जमला. गोसावी गल्लीतील सर्व नातेवाईक रस्त्यावर आले. टेम्पोच्या काचा फोडल्या, गाडीची मोडतोड करीत असताना पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी चालकास तसेच गाडी ताब्यात घेतली. गाडी ही मिरजेतील शास्त्री चौकातील असल्याचे समजते. चालकास पोलिसांनी ताब्यात घेतले. या अपघाताची नोंद मिरज गांधी चौकी पोलिसात झाली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.
घाट रोडला राहिला आहे प्रदीप गोस्वामी राहायला मिरज घाट रोडला राहिला आहे. सदर गाडी तुम्ही पार्किंग लावत असताना ते समोर पिकअपवाला गाडी आला. ते पोरग्याच्या लहान 2 वर्षाचा लहान मुलगा आहे, त्या मुलग्याच्या अंगावरनं गाडी घालून ड्रायव्हर पळून गेला. त्या ड्रायव्हर लायसन नाही, काही नाही आहे. त्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
किती वाजता झाली?
विनंती आहे. मी राहायला रोडला आहे.
किती वाजता?
4 वाजता झाले. 4 वाजता, 4:30 वाजता, 4:30 वाजता जस्ट गाडी पार्किंग केलो. गाडीमधनं मी ड्रायव्हर उतरले होते. ते गाडीतनं ती घेऊन आला आहे आणि ते अंगावरनं गाडी गेली आहे. आणि गाडीत RTOच्या मानाप्रमाणे ते गाडीत लोड अनलोड आहे. गाडीत माल 3, 3.5 टन, 4 टनच्या वर माल आहे. ती अंडीची गाडी आहे ती आणि त्यावर लायसन्स नाही, त्यावर कडक कारवाई करावी माझी नम्र विनंती आहे.